विस्ताराने. राज ठाकरेंच्या निर्णयाने Marathi माणसाचं नुकसान झालंय. राज यांच्या राजकीय भूमिकांचं अनाकलनीय वर्तुळ पूर्ण झालंय. राज यांच्या भूमिकांवर कीर्तिकुमारांनी आक्षेप नोंदवलाय. Kirtikumar Shinde यांनी मनसेला अलविदा केला आहे. राज ठाकरे यांच्या निर्णयाचं Marathi माणसाचं यामुळे नुकसान होणार आहे असं Kirtikumar Shinde यांनी म्हटलं आहे. Kirtikumar Shinde यांनी मनसेला अलविदा केलाय. राज यांच्या राजकीय भूमिकांचं अनाकलनीय वर्तुळ पूर्ण. राज यांच्या भूमिकांवर कीर्तिकुमारांनी आक्षेप नोंदवलाय. Kirtikumar Shinde यांनी मनसेला अलविदा केलाय. आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अनिल, Kirtikumar Shinde यांनी मनसेला अलविदा केला आहे, आक्षेप नोंदवलाय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, पाहायचं झालं तर महाविकास आघाडीच्या जे काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा उबाठा गट असेल यांना गळती लागल्यानंतर आता मनसेला सुद्धा गळती लागलेलं हे आपल्याला पाहायला मिळतंय. काल आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराज ऐतिहासिक मैदानावर काल मनसेचा जो गुढीपाडवा मेळावा झाला त्यामध्ये राज ठाकरे यांनी जो भाजपाला पाठिंबा दिल्यानंतर मी फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांच्या सोबत यांना पाठिंबा देणार असल्याच्या ह्या भूमिकेनंतर आपण पाहू शकतो Kirtikumar Shinde जे Maharashtra Navnirman सेनाचे सरचिटणीस यांनी हा राजीनामा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचं कारण म्हणजे की कुठेतरी नाराजी व्यक्त करत हा राजीनामा दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी ट्विट केलेलं आहे की भामोशाला मदत करणे चुकीचं आहे. राज ठाकरे स्वतःच्या गरजेसाठी आणि मनसे टिकवण्यासाठी हे कुठेतरी भाजपाला मदत करतात. एकंदरीत पाहायचं झालं तर त्या ट्विटमध्ये त्यांनी असं सुद्धा म्हणलंय की लिहिलंय की जे ईडी असेल किंवा सीबीआय असेल किंवा इन्कम टॅक्स असेल ह्या चौकशा ज्या आहेत त्या नेत्यांच्या मागे लावून कुठेतरी फोडाफोडीचं राजकारण हे भाजप करत आहे. त्यामुळे Kirtikumar Shinde यांनी कुठेतरी नाराजी व्यक्त करत हा राजीनामा दिलेला पाहायला मिळतोय. नीलम,
Kirtikumar Shinde यांच्या आता या भूमिकेनंतर आता मनसेकडून काही प्रतिक्रिया समोर येत आहेत का?
नक्कीच पाहायचं झालं तर अद्याप पाहू शकतो संदीप देशपांडे यांनी सुद्धा पत्रकारांशी संवाद साधलेला. आपण सध्या आहोत राज ठाकरे यांच्या निवासस्थानी. आपण त्याच निवासस्थानातून आपण थेट पाहू शकतो त्या निवासस्थानी शुकशुकाट आहे. मात्र आता दुपारच्या नंतर कुठेतरी जे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील किंवा नेते असतील काही प्रकारच्या हालचाली होतात आणि राज ठाकरे आता काय यावर निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नीलम,
नक्कीच आपण पाहतोय Kirtikumar Shinde यांनी मनसेला अलविदा केलेला आहे.